नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलला. आणि आज ज्या बागेमध्ये आपण आलो आहे तो बागेचं वय जवळपास तेरा ते पंधरा वर्ष वय आहे आणि या बागेत तीस ते पस्तीस टक्के मृगबहार फुटलेला आहे. पण आता तुम्हाला झाड दाखवतो, झाडाचं खोड बघितलं तुम्ही, आता झाडाचा घेर बघता याला जो तीस टक्के बहार आलेला आहे आपण म्हणू, तर तीस टक्के म्हणजे हा खूप कमी म्हणता येईल, कारण तीस टक्केमध्ये ह्या झाडाचं काहीच होत नाही. हे झाडाची कॅपॅसिटी आहे दहा कॅरेट, बारा कॅरेट, पंधरा कॅरेटची एका झाडाला, आणि जर दोन आणि तीन कॅरेट लागले ते काही परवडत नाही. त्यामुळं आपल्याला आता मागचा जून महिना पूर्ण पावसाने खाली गेल्यामुळं आणि जुलैचे हे दहा दिवससुद्धा खाली गेल्यामुळं आपल्याला एक चान्स आला आहे हत्तीबाराचा, किंवा आपण त्याला अडकण म्हणतो काही काही भागामध्ये. तर आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील हा भाग बघतोय. तर इथे बघा, तुम्हाला हे जुने पानं आहे आणि हे जुने पानं ज्यांनी नवती काढली नव्हती, हे नवतीचे मॅच्युअर झालेले पानं नाही, जुने पानं आहे. काही नवतीचे मॅच्युअर पण व्हायला लागले, पण इथे आपल्याला चान्स आलेला आहे. आता इथे जे तुम्हाला डोळे फुगलेले दिसतंय, तर त्या फुगलेल्या डोळ्यामधून आपल्याला आता हत्ती बाहेर निघण्याचे चान्सेस खूप जास्त वाढलेले आहे. तर इथे आपण आता समजा ह्या जून महिन्यामध्ये किंवा जुलै महिन्यामध्ये पाऊस झाला असता तर आपल्याला हा चान्स नसता, पण हा चान्स तयार झालेला आहे. स्वतः वातावरणाने आपल्याला तो चान्स तयार करून दिला आहे. कारण मे महिन्यात जो पाऊस झाला त्या मे महिन्यातल्या पावसासोबत बरेचसे बागं फुटले, बरेचसे फेल गेले नव्हतीमुळं, ताण कमी बसल्यामुळं. त्याचे कारणं बरेच आहे आणि ते कारणं तुम्ही ऐकले पण आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण आत्ता जे कंडिशन तयार झाली आहे त्याच्यावर आपल्याला सुवर्ण संधी म्हणता येईल बार परत घेण्याची. तर यासाठी आपल्याला बॅकअप म्हणून फक्त एक काम करायचं आहे, ते तुम्हाला मी आता सांगतो आणि ते सगळ्यात चांगलं नियोजन क त्याला बारासाठी करता येईल आपल्याला. हे बघा, आता तुम्हाला डोळे दाखवतो फुगलेले, असे डोळे फुगत आहे. आणि जर का पुढच्या आठवडाभर पाऊस आला नाही किंवा असंच भरभूर चालू राहिलं, थोडं ऊन तापलं आणि याला आपण एक तानासाठी स्प्रे घेतला, तानासाठी किंवा एक थोडंसं पानामध्ये चिम येण्यासाठी तो जर स्प्रे घेतला तर आपल्याला याच्यामध्ये अजून चांगला बदल दिसून थोडी पानगळ होऊन, जे की तुम्हाला दिसते इथे बघा, थोडे पिवळे पानं पडलेले आहे, अशा प्रकारची पानगळ होऊन आपण इथे बार घेऊ शकतो. तो स्प्रे घ्यायचा आहे आपल्याला लिहोसिन दोन मिलीने घ्यायचं आहे, झिरो बावन्न चौतीस आठ ते दहा ग्रॅमनी घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत स्टिकर घ्या. तर हा स्प्रे घेतल्यानंतर तुम्हाला जाणवेल की थोडंसं पानामध्ये चीम येईल. आता इथे मधात आपल्याला फुल फळं दिसले, तर अशा प्रकारे हा फुटलेला आहे. याच्यापेक्षा मोठे पण फळं आहे याच्यामध्ये, पण इतके मोठा झाड असल्यामुळे आता याच्यातले फळं तुम्हाला दाखवता येणार दाखवता येणार नाही मला. आणि हा स्प्रे जितक्या लवकर घेता येईल तितक्या लवकर घ्या. पश्चिम महाराष्ट्र जिथे पाऊस थांबलेला आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. ज्यांना पाऊस सध्या चालू आहे विदर्भामध्ये त्यांना हा स्प्रे घेऊन फायदा नाही, कारण आता त्यांना आताशी पाऊस सुरू झाला आहे मागच्या दहा दिवसापासून आणि चांगला पाऊस होतो आहे, बागा पण फुटते, तर त्यांनी बाग फुटण्यासाठीचे प्रयत्न करायचे. आणि पश्चिम महाराष्ट्रातील किंवा मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी किंवा एम पीमधील शेतकऱ्यांनी जिकडे पाऊस कमी होत आहे किंवा पाऊस होऊन थांबला आहे, बाग नवतीवर गेला आहे किंवा बा डोळे फुगलेलेच नाही, अशा शेतकऱ्यांसाठी फक्त हा व्हिडिओ आहे. तर त्यांनी लिओसिनचा स्प्रे काढून घ्या. लिहोसिन दोन एम एलनी घ्यायचं लिटरला, झिरो बावन्न चौतीस आठ ते दहा ग्रॅमनी घ्यायचं आणि एक आठ ते दहा दिवस पावसाची वाट पाहायची. आता इथे बघा तुम्हाला ही साईज सेटिंग झालेली दिसते. असे कमी अधिक जे तुम्हाला तीस ते पस्तीस टक्के म्हटले मी त्या प्रमाणात हे झाड फुटलेले आहे. इथे बघा आता आपल्याला मोठी साईज बघायला मिळते. तर अशा प्रकारची पण साईज झालेली आहे इथे काही झाडामध्ये. आणि इथून पुढं दहा दिवस आपल्याला समजा पाऊस थांबला, आपण असं गृहीत धरू की आपण अकरा बारा तेरा चौदा तारखेपर्यंत स्प्रे घेतला आणि त्याच्यानंतर वीस तारखेपर्यंत पाऊस थांबून वीसच्या नंतर पाऊस झाला तर एकदम चांगलं होईल. आणि त्याच्यानंतर जो वाहुनी पाऊस होईल, जास्त पाऊस होईल, त्याच्यानंतर जे डोळे फुगतील त्याच्यातून आपल्याला फुलं दिसायला लागेल. आणि असं बरेचदा झालेलं आहे, त्याच्यामुळं आपण अनुभवानुसार सांगतोय की जुलै अखेरला किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात बाग फुटू शकतो. आणि जरी पाऊस पंधरा सोळा तारखेलाही आला, पंधरा सोळा तारखेला या आता येत्या येत्या जुलै महिन्याच्या पंधरा सोळाला जरी आला तरी त्या स्प्रेचं काम होणारच आहे. आणि आहे ह्या कंडिशन, ज्यांची कंडिशन अशी असेल आणि स्प्रे नाही न घेतासुद्धा बाग फुटण्याचे चान्सेस आहेच, पण बॅकअप म्हणून आपल्याला स्प्रे घेऊन घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक दोन फुलं दिसायला लागले की मग फुलं वाढीसाठी आपण पुढचे प्रयत्न करू. तोपर्यंत याला शक्यतो असा बार असतानाही पाणी द्यायची गरज नाही. पाणी न देताही तो बार काही गळणार नाही. जमिनीत ओलावा आहेच, भुरभुर पाळी येतच आहे. आता तुम्हाला बघा ओल दाखवतो. आता हे सेंटरची ओल आहे, मातीचा गट्टू होतोय, याचा अर्थ इथे ओलावा चांगला आहे. ओलावा चांगला आहे म्हणजे ह्या फळांना काही त्रास होणार नाही आहे. त्यामुळं पाणी नाही दिलं, बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असेल की असा बार असेल तर पाणी न दिल्यामुळं बार गळू शकतो, तर तो बार गळणार नाही, हे शंभर टक्के खरं आहे. आणि आपल्याला जो तीस टक्के बहार आहे त्याला साठ सत्तर टक्केपर्यंत न्यायचं असेल तर दु दुहेरी बाग फोडावं लागेल. आधीचा आलेला मृगबार आणि लेटचा मृगबार किंवा हत्तीबार आपण त्याला म्हणू, अशा प्रकारचा घेऊन दोन्ही फळांचा जो गॅप आहे एक दीड महिन्याचा राहील, तर तो एक दीड महिन्याचा जरी असेल तरी आपल्याला एप्रिल एंडपर्यंत बाग हार्वेस्ट होऊन जाईल आणि पुढचा ताण देऊन पुढच्या वर्षीचा मृगासाठी पण बाग तयार तयार राहील. अशा प्रकारे बागेची तयारी करा आणि ज्यांना अशी कंडिशन असेल त्यांनी जरूर हा फॉर्म्युला राबवा, म्हणजे त्यांना फायदा होईल. धन्यवाद.